अस्मिता चषक फुटबॉल स्पर्धेत अत्यंत अटीतटीच्या झालेल्या अंतिम सामन्यात पाटाकडील तालीम मंडळ संघानं स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. ऋषिकेश मेथे पाटीलच्या दोन गोलच्या जोरावर प्रतिस्पर्धी फुलेवाडी संघाला तीन विरुद्ध एक अशा गोल फरकानं नमवत पुन्हा एकदा वर्चस्व सिद्ध केलं.
छत्रपती शाहू स्टेडियमवर अस्मिता फुटबॉल चषक स्पर्धेचा आज अंतिम सामना पार पडला. पाटाकडील तालीम मंडळ विरुद्ध फुलेवाडी क्लब यांच्यात हा सामना रंगला. सुरुवातीलाच पाटाकडील संघानं आक्रमक खेळ दाखवला. संघाच्या ऋषिकेश मेथे पाटीलनं पाठोपाठ दोन गोलची नोंद करत संघाला दोन शून्य अशी आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात फुलेवाडी फुटबॉल क्लबचा खेळाडू अरबाज पेंढारी यानं एक गोल नोंदवत आघाडी कमी करण्याचा प्रयत्न केला, मात्र पाटाकडील संघानं हा आनंद जास्त काळ टिकू दिला नाही. पाठोपाठ पाटाकडील संघाच्या ओंकार जाधवनं तिसरा गोल नोंदवत संघाचं पारडं तीन विरुद्ध एक गोलनं वाढवलं. शेवटपर्यंत हा सामना तीन विरुद्ध एक गोल असा राहिल्यानं पाटाकडील संघानं हा अंतिम सामना आपल्या खिशात घातला. पाटाकडील तालीम संघाला विजेतेपद बहाल करण्यात आलं. उपविजेत्या फुलेवाडी फुटबॉल संघाला चषक रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. दिलबहारच्या निखिल खाडेला उत्कृष्ट गोलकीपर, पाटाकडीलचा सैफ हकीमला उत्कृष्ट डिफेन्स, फुलेवाडीचा रियान यादगिरीनं उत्कृष्ट हाफचा पुरस्कार मिळवला. पाटाकडीलच्या ऋषिकेश मेथे पाटील याला उत्कृष्ट फॉरवर्ड म्हणून गौरवण्यात आलं. दरम्यान वसंतराव पिसे आणि मंगल शिंदे या ज्येष्ठ खेळाडूंचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला, तसंच त्यांना आर्थिक मदत करण्यात आली. यावेळी श्रीमंत शाहू महाराज, केएसएचे अध्यक्ष मालोजीराजे छत्रपती, गोकुळचे संचालक अरुण नरके, सचिव माणिक मंडलिक, यशवंत केडगे, संभाजीराव मांगुरे पाटील, चंद्रकांत जाधव, चेतन नरके यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.